ओ सी डब्ल्यूचा.
कालच्या आजच्या वृत्तपत्रामध्ये ओ सी डब्ल्यू एलच्या द्वारे एक बातमी प्रकाशित करण्यात आली की एन आर डब्ल्यू आहे ते एकोणतीस टक्के झालं आहे. एन आर डब्ल्यू म्हणजे नेमकं काय, तर नॉन रेव्हेन्यू वॉटर, म्हणजे ज्या पाण्याचं महानगरपालिकेला कुठल्याही प्रकारचं उत्पन्न मिळत नाही अशा प्रकारचा N R W O C W एलनी दोन महिन्यात कसा का कमी केला, हा प्रश्न माझ्या मनात निश्चित आलेला आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून वॉटरवर्क्सचा चेअरमन म्हणूनही मी तीन वर्ष काम केलेलं आहे आणि त्यावेळेपासून मी वॉटरवर्क्स फॉलो करतो आणि बघतो आहे की ओ सी डब्ल्यू एलनी अचानकपणे एन आर डब्ल्यू कमी करून जे बतावणी केली आहे ही अत्यंत चुकीची आहे. एन आर डब्ल्यू कमी करून दाखवण्याचा केवळ त्यांनी ढोंग केलेला आहे.
कितीवरनं किती टक्के कमी करून दाखवलाय?
चाळीस टक्क्यावरून एकोणतीस टक्के हे करून दाखवलेलं आहे. अचानक एवढं एन आर डब्ल्यू कमी होत नसते आणि अचानक एवढं एन आर डब्ल्यू कमी कसं झालं त्याचं स्पष्टीकरण एन ओ सी डब्ल्यू एलनी महानगरपालिका प्रशासनाला निश्चितच दिलं पाहिजे. कारण महानगरपालिका प्रशासनाने जे काही नॉर्म्स त्याचे आखून दिलेले आहे त्या नॉर्म्सच्या आधारे एन आर डब्ल्यू कमी झाल्याचं निश्चित केल्या जात असते. कुठल्याही प्रकारचं leak detection, R N R, N R W कमी करण्यासाठी अवैध जे नळ जोडणी आहे ती कट करावं लागते आणि जी आपल्या इथे सायकल आहे बिलिंग सायकल, ती बिलिंग सायकल वाढवलेली आहे. बिलिंग सायकल वाढवल्यामुळे लोकांना जे रँडम बिल येत आहे त्याच्यामुळे या सर्व गोष्टी निर्माण झाल्या आहे. निश्चितच ओ सी डब्ल्यू एलनी जे काही एन आर डब्ल्यू कमी केल्याचं दाखवलेलं आहे ते एन आर डब्ल्यू कमी झालेलं नाही आहे. एन आर डब्ल्यू हे साधारणतः चाळीस टक्क्यावरून दोन तीन टक्के कमी झाले असेल, पस्तीस टक्के झाले असेल, पण ते काही एकोणतीस टक्के झालं नाही. त्याच्यामुळे ओ सी डब्ल्यू एलनी जे काही केल्याची बतावणी केली आहे निश्चितच महानगरपालिका प्रशासनाने त्याची सखोल चौकशी केली पाहिजे. सखोल चौकशी करून कुठल्या कुठल्या क्षेत्रात त्यांनी काम केलं आहे, कुठे आर एन आर केलेलं आहे, कुठे त्यांनी लीक डिटेक्शनची टीम पाठवली, कुठल्या प्रकार कुठल्या लाईन्स चेंज रिप्लेस केल्या, कुठे नव्याने नळ जोडणी केली, या सगळ्या गोष्टी तपासून याची एक उच्चस्तरीय समिती तयार करून महानगरपालिका प्रशासनाने ओ सी डब्ल्यू एल कडून संपूर्ण या चौकशीचा अहवाल घेऊनच या संदर्भात पुढचं पाऊल घ्यावं, ही आमची मागणी आहे.
गडकरी साहेबांनी तंबी दिलेली आहे की ह्यांचा कंत्राटच रद्द करण्यात येईल. तुम्हाला काय वाटतं, हे जे त्यांनी आकडेवारी ही धूळफेक केलेली आहे ही केवळ जनता, प्रशासन किंवा नाही तर गडकरी साहेबांच्याही डोळ्यात धूळफेक नाही आहे का ओ सी डब्ल्यूची?
नाही, मला असं वाटते की नितीनजींनी ज्यावेळी त्यांना टर्मिनेशनचा आदेश दिला किंवा टर्मिनेशन करण्याची त्यांना सांगितलं प्रशासनाला, त्यावेळेपासून ओ सी डब्ल्यू एल कामाला लागली आहे. पण दोन महिन्यात किंवा तीन महिन्यात एवढं काम ओ सी डब्ल्यू एलनी करून एकोणतीस टक्के एन आर डब्ल्यू होईल एवढं काम निश्चितच केलं नाही आहे. त्याच्यामुळे आपण हे म्हणू शकतो की नितीनजींनी त्यांना सांगितल्यानंतर ओ सी डब्ल्यू एल कामाला लागली, पण अद्यापही पूर्णपणे काम त्यांचं झालेलं नाही आहे.
तुम्ही म्हणाले दोन दोन तीन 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 सहा सहा महिन्यांनी बिलिंग होतं, हा काय प्रकार आहे? करार झाला दोन हजार बाराला, पहिल्या दिवसापासूनच त्यांचं बिलिंग व्यवस्थित राहायला पाहिजे होतं.
नाही, बिलिंग मंथली बिलिंग रेग्युलर व्हावं हे महानगरपालिका प्रशासनासोबत झालेल्या करारात नमूद आहे आणि त्याप्रमाणे महानगरपालिका प्रशासनाच्या करारानुचा अनुषंगाने मंथली बिलिंग हे ओ सी डब्ल्यू एलने करणं अपेक्षित होतं, पण मंथली बिलिंग अद्यापही होत नाही आहे. अनेक ठिकाणी लोकांना ॲट रँडम बिल येत आहे, अनेक लोकांना जे आपले ॲव्हरेज बिल आहे ते मोठ्या प्रमाणात पाठवण्यात येत आहे. त्याच्यामुळे एका प्रकारे एन आर डब्ल्यू कमी करण्याचाही हा सोर्स त्यांनी जनरेट केलेला आहे की ॲट रँडम बिल पाठवून ती आकडे फुगवून एन आर डब्ल्यू कमी केल्याची बतावणी त्यांनी केलेली आहे.